बिद्री साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या गाळप हंगामासाठी प्रति टन तीन हजार चारशे बावन्न रुपये प्रमाणे विना कपात पहिली उचल देणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी केली. दिलेली पहिली उचल हा अंतिम ऊस दर नाही असंही त्यांनी सांगितलं. कारखान्याच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बिद्री साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं यावर्षीच्या ऊस दराबाबत पत्रकार परिषद घेतली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी ऊस दराबाबत माहिती दिली. गेल्या काही वर्षांपासून रासायनिक खतं, औषधं, इंधन यांचे दर प्रचंड वाढले असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलाय. त्यामुळं साखरेचा हमीभाव वाढवणं आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य दर देणं गरजेचं आहे. बिद्री साखर कारखान्यानं नेहमीच काटकसरीचं धोरण अवलंबून शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. म्हणूनच या हंगामात गाळपासाठी येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार चारशे बावन्न रुपये प्रमाणे विना कपात पहिली उचल देण्याचा निर्णय घेतला आहे. हंगाम समाप्तीनंतर शासन नियमाप्रमाणे सरासरी साखर उतार्यानुसार शेतकऱ्यांना अंतिम ऊस दर दिला जाईल. कारखान्यानं सर्व देणी वेळेवर भागून शेतकरी, व्यापारी, कर्मचारी आणि सभासद यांचा विश्वास जपल्याचं कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलं. कारखाना व्यवस्थापनानं ठरवलेलं दहा लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्याकडे गाळपासाठी पाठवावा असं आवाहन त्यांनी केलं. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष मनोज फराकटे, संचालक मंडळ, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक एस एन घोरपडे आणि खाते प्रमुख उपस्थित होते.